लेव्हेंडर आणि क्रीम व्हाईट कलर घेतलेला आहे. आता आपण साखळी करून घेणार आहोत. 1 2 3 4 असं प्रकारे आपल्याला साखळी टाकत जायची आहे. असं पकडायचं आहे आणि यामध्ये टाकून घ्यायचं आहे. असं मी ह्या 60 साखळ्या पूर्ण केल्या आहेत. एक साखळी घेऊया आणि पुन्हा यामध्ये 1 2 असा हा खांब तयार झाला आहे. पुन्हा 2 साखळी घेऊया. परत आपल्याला या खालच्या साखळीमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि 2 यातून काढून परत दुसऱ्या याच्यातून असा खांब तयार करायचा आहे. परत परत या साखळीमध्ये टाकून पॅच घेऊन परत आपल्याला खांब तयार करून घ्यायचा आहे, करत जायचं आहे. पट्टी तयार करून घेतली आहे. मध्ये असा पॅच घेतला आहे. अशी साखळी घेऊया. एक एक खांब टाकला आहे, परत दुसरा, हा परत एक खांब टाकूया. असे हे 4 खांब टाकले आहे. शेवट आपल्याला साधं घ्यायचं आहे आणि असं ओढून घ्यायचं आहे. असं आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. एक पाकळी तयार झाली आहे. परत दुसऱ्या खात्यामध्ये आपल्याला एक खांब टाकूया. असं एक खांब झाला आहे. आता आपण दुसरा खांब टाकणार आहोत. बघा, तिसरा, आता चौथा खांब टाकूया. ही एक पाकळी तयार झालेली आहे. शेवटचा आपल्याला असं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा पाकळीचा आकार तयार होईल. हे बघा, असं आपल्याला सगळ्या पाकळ्या टाकत जायच्या आहेत. या मी फुलाच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहे. बघा, अशा सुंदर अशा या पाकळ्या तयार झालेल्या आहेत. कट करून घेतला आहे. आता हा थ्रेड आपण इथं नॉट टाकून घेणार आहोत. इथं नॉट टाकून घेतली आहे. आता आपल्याला इथं पेच घेतला, परत साखळी टाकूया. छोटी साखळी टाकली आहे. खांब घ्यायचे आहेत. परत दुसरा खांब घेऊया. सेम तीच प्रोसेस करायची आहे. परत आपल्याला हा तिसरा खांब टाकायचा आहे. आता मी शेवटचा चौथा खांब टाकत आहे. आता आपण छोटी एक साखळी घेऊया. म्हणजे असा आपला हा जो आपण क्रीम कलरचा जी पाकळी घेतली आहे ती आता आपण लेव्हेंडर कलरची घेतली आहे. तसंच आपण पुढे लेव्हेंडर कलरच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत. हे बघा, पूर्ण असं मी बनवून घेतलेलं आहे. इकडं लेव्हेंडर आणि इकडं व्हाईट. आता आपल्याला हा लेव्हेंडर साईड घ्यायची आहे आणि आपल्याला हे टर्न करत जायचं आहे. बघा किती सुंदर असं आपलं हे गुलाबाचं फूल तयार होणार आहे. हे बघा किती सुंदर असं हे गुलाबाचं फूल तयार झालं आहे. सजावटीसाठी यूज करू शकता. दुसरं याला पण आपण तयार करून घेऊया. छान असे आपले हे दोन गुलाबाचे फुलं तयार झालेले आहेत.